कायद्याचा दंडोका दाखवून शेतकऱ्यांच्या जमिनी हिरावून घेण्याचं काम राज्य सरकार करतंय. शक्तिपीठ महामार्ग हा त्यातलाच एक प्रकार आहे, कारण या शक्तिपीठ महामार्गाच्या एकूण खर्चाच्या शहाऐंशी हजार कोटी रुपयापैकी पन्नास हजार कोटी रुपये हे भ्रष्टाचारामध्ये जाणार आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्या घेतल्या पहिल्यांदा शक्तिपीठ महामार्ग करणार असल्याचं घोषणा केली. अनेक लोकप्रतिनिधींचा सुद्धा त्याच्यामध्ये हिस्सा आहे, अनेक राजकीय नेत्यांचा हिस्सा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूनं कुणी बोलायला तयार नाही. विकासाला आमचा विरोध नाही, पण शेतकऱ्यांची थडगी बांधून विकास करू नका एवढंच आमचं म्हणणं आहे. दोन हजार बावीस साली तत्कालीन महाविकास आघाडी सरकार असताना जे कायद्यात दुरुस्ती झाली, त्या दुरुस्तीमुळं एकोणीसशे छप्पनच्या कायद्यानुसार कवडी मोल किमतीनं सरकार ही जागा घेणार आहे. आणि अफवा अशा पसरवल्या जातात की ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गाला पैसा मिळाला तसा कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे, हे साफ खोटं आहे. दुसरी गोष्ट, खरीप हंगाम संपून तीन महिने होऊन गेले तरी अजून शेतकऱ्याला विम्याचे पैसे मिळालेले नाही. सोयाबीन हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये विकावं लागलं. महायुती सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला मतं द्या, आमचं सरकार आलं तर तुमचा सातबारा कोरा करतो असं आश्वासन दिलं, पण ही सारी आश्वासनं त्यांनी अरबी समुद्रात बुडवली आणि आज शेतकऱ्यांच्या पाठीमागे जप्तीच्या वसुल्या सुरू झालेल्या आहेत. सरकारनं कबूल केल्याप्रमाणे कर्जमाफी जाहीर करावी, अन्यथा मंत्र्यांना आता आम्ही दिलं सोडणार नाही, ही भूमिका कुठेतरी शेतकऱ्यांनी घ्यावी लागेल. या सगळ्याचा विचार करून पुढील आंदोलनाची घोषणा करण्यासाठी एकविरा देवी संस्थान हिवरा संगम तालुका महागाव या ठिकाणी नऊ एप्रिलला सकाळी अकरा वाजता एक व्यापक शेतकऱ्यांचा मेळावा बोलवलेला आहे. मी स्वतः या मेळाव्याला येणार आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येनं या मेळाव्याला या. आपल्याला आपली जमीन वाचवायची आहे. सोयाबीनमध्ये जवळपास तेरा हजार कोटी रुपयाचं आपलं नुकसान झालेलं आहे, ते वसूल करायचं आहे.
साठी राज्यातील बारा जिल्ह्यातून जो हा मार्ग महामार्ग जात आहे, शेतकऱ्यांची जमीन जात आहे, सरकार सरकार शेतकरी विरोधी आहे की काय नेमकं कळत नाही.
शक्तिपीठाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक मोठा आर्थिक घोटाळा होणार आहे, कारण या महामार्गाचा प्रकल्प खर्च हा अवाढव्य दाखवलेला आहे आणि त्याच्यातून किमान पन्नास एक हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार होणार आहे. हा झाला एक भाग. हा मार्ग बहुते बहुतांश बागायती आणि चांगल्या सुपीक जमिनीतून जाणार आहे आणि बाधित शेतकऱ्यांना आपली जमीन द्यायची नाही, त्यांचा विरोध आहे. तिसरा मुद्दा, या रस्त्याची सध्या काहीच गरज नाही, कारण या रस्त्याला समांतर असणारा रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग आहे आणि त्याच्यावरची वर्ध वाहतूक अतिशय तुरळक आहे. त्यामुळं हा रस्ता करणं अव्यवहार्य आहे, तोट्याचा आहे आणि महाराष्ट्राच्या अर्थकारणावर विनाकारण आर्थिक बोजा टाकणारा आहे आणि म्हणून याला आमचा विरोध आहे.
सोयाबीनला भाव भेटत नाही. लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी केंद्रबिंदू मानून पोकळ आश्वासन दिलेली आहे. कसे कसल्याही पद्धतीने शेतकरीला शेतीला शेतीमालाला भाव नाही, वीज बिल माफ करतो म्हणले, शे शेतकऱ्याचं कर्ज माफी करतो म्हणले.
हे सरकार गंडवागंडवी करणारं सरकार आहे. त्यांची अवकात नव्हती तर त्यांनी शेतकऱ्याला सातबारा कोरा करायचं आश्वासन का दिलं? त्यांची अवकात नव्हती तर हमी भावापेक्षा वीस टक्के जादा अनुदान द्यायचं आश्वासन का दिलं? आणि जाहीरनाम्यातून हे आश्वासन दिलेलं आहे. आम्ही आता विचार करतो की ही हे आश्वासन देऊन जे जे निवडून आले त्यांची निवडणूकच रद्द व्हावी यासाठी कोर्टामध्ये जाण्याचा आम्ही आता सध्या विचार करतोय.
शक्तिपीठासाठी आपण शेतकऱ्यासोबत पाठीशी आहेत का? प्रत्येक लढ्यामध्ये उभे राहतात.
हा प्रश्न केवळ एका शेतकऱ्यांचाच नाही आहे. सत्तावीस हजार एकर जमीन जाते ही जरी गोष्ट खरी असली तरी भविष्यामध्ये हा महामार्ग झाला तर त्याच्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची सुद्धा मोठी लूट आहे. अठ्ठावीस ते तीस हजार कोटीमध्ये पूर्ण होणारा रस्ता जर का शहाऐंशी हजार कोटीमध्ये होत असेल तर ही सरळ सरळ जनतेची लूट आहे, जनतेवर टाकलेला दरोडा आहे आणि त्यामुळं हा दरोडा आम्ही होऊन देणार नाही. या संदर्भात व्यापक जनजागृती करून याचा जाब खरं तर राज्यकर्त्यांना विचारला पाहिजे. या संदर्भातला हा माझा दौरा आहे.
सर, काही दिवसापूर्वी नांदेडच्या हदगाव तालुक्यात शक्तिपीठ महामार्गाच्या अनुषंगानं काही कर्मचारी अधिकारी माती परीक्षण करायला आले होते, मात्र स्थानिक शेतकऱ्यांनी त्यांना हुसकावले, अक्षरशः हाकलून लावले. काय वाटतं यावर?
शंभर टक्के त्यांचं बरोबर आहे आणि त्या शेतकऱ्यांची भूमिका काय चुकीची नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक नागरिकाला स्वतःच्या मालमत्तेचं रक्षण करण्याचा अधिकार दिलेला आहे. एक कायदा करून हे जर शेतकऱ्याला दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे जे मिळालेलं संरक्षण आहे ते संरक्षण काढून घेत असतील आणि सक्तीचं भूसंपादन करत असतील तर शेतकऱ्यांनी असंच वागलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
बरं साहेब, शक्तिपीठ महामार्गाला पर्याय काय वाटतो तुम्हाला?
आत्ता रत्नागिरी, कोल्हापूर, लातूर, नांदेड, नाग नागपूर हा जो महामार्ग आहे हा शक्तिपीठ महामार्गाला समांतर महामार्ग आहे. या दोन्ही महामार्गातलं जर अंतर बघितलं तर काही ठिकाणी पंधरा सोळा किलोमीटर आहे, काही ठिकाणी वीस किलोमीटर आहे, काही ठिकाणी दोन किलोमीटर आहे. इतक्या जवळून हे दोन्ही समांतर रस्ते गेलेले आहेत. आणि हा सारा भाग म्हणजे कोल्हापूरचा असेल, सांगलीचा असेल, सोलापूरचा असेल, अगदी धाराशिवचा काही भाग सोडला तर लातूरचा, नांदेडचा, हिंगोलीचा हा सुपीक भाग आहे, बागायती भाग आहे. आणि सत्तावीस हजार एकर जमीन अशा प्रकारे शेतकऱ्यांची काढून घेतली जाणार आहे. कशासाठी? आहे तो रस्ता जो आहे त्याच्यावर वर्दळ अतिशय तुरळक आहे. खरं तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं नुकतंच हा रस्ता बांधून पूर्ण केलेला आहे. त्याच्यावर साठ किलोमीटरला एक टोल आहे. त्याच्यामध्ये जे अपेक्षित टोलचं संकलन आहे ते दररोज चाळीस लाखाहून अधिक असलं पाहिजे असं त्यांना अपेक्षित आहे. परंतु प्रत्यक्षात तिथं दहा ते अकरा लाख रुपये टोल वसूल होतो. म्हणजे क्षमतेच्या किंवा टार्गेटपेक्षा पंच्याहत्तर टक्के कमी जर का वसुली होत असेल, याचाच अर्थ असा आहे की तो आहे तो रस्ता तोट्यात चालतोय सध्या. आणि मग तो तोट्यात चालत असताना तो केंद्र सरकारचा आहे, राज्य सरकारनं त्या रस्त्याच्या शेजारी समांतर असा दुसरा रस्ता करण्याची आवश्यकताच काय, हा साधा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, या रस्त्यासाठी जो अवास्तव खर्च दाखवलेला आहे तो म्हणजे त्याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. देशभरामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जे काही रस्ते बांधणी करतं त्याचा जर खर्च बघितला तर साधारणपणे सहा पदरी रस्त्याला एका किलोमीटरला तीस ते पस्तीस कोटी रुपये खर्च येतो, जमिनीच्या किंवा त्या मातीच्या परिणाम प्रतवारीनुसार. मग शक्तिपीठ महामार्गाचा जर का एकूण प्रकल्प अहवाल बघितला तर एकूण आठशे दोन किलोमीटर लांबी आहे आणि शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये खर्च येणार आहे. याचा अर्थ असा झाला की एका किलोमीटरला एकशे सात कोटी साठ लाख रुपये खर्च येणार आहे. पस्तीस कोटी कुठं आणि एकशे सात कोटी कुठं, एवढा फरक कशासाठी? म्हणजे याचाच अर्थ असा झाला की जर इमानदारीनं हा रस्ता केला असता तर अठ्ठावीस ते तीस हजार कोटीमध्ये रस्ता पूर्ण झाला असता. तो खर्च यांनी शहाऐंशी हजार कोटी रुपये दाखवला आहे.
म्हणजे अठ्ठावीस हजार कोटीत होणारा रस्ता शहाऐंशी हजार कोटीला करून पन्नास हजार एक कोटीचा रस्ता म्हणजे भ्रष्टाचार याच्यामध्ये होणार आहे. आणि म्हणून अनेकांचे डोळे पांढरे झालेले आहेत. कालपर्यंत विरोध करणारे आज हळूहळू त्याचं समर्थन करायला लागलेले आहेत. हे रहस्य काही लपून राहिलेलं नाही, परंतु हे आम्ही होऊन देणार नाही.
साहेब, तुम्ही थेट आरोप करताय फक्त भ्रष्टाचारासाठी जे आहे तो हा शक्तीपीठ महामार्गाचा अट्टहास सरकार करताय असं म्हणताय का?
हो, हे देवाधर्मासाठी तर काही नाही, विकासासाठी नाही आहे. आम्ही तर काय विकासाला कुठं विरोध केलेला आहे? विकासाला आमचा विरोध नाही, पण शेतकऱ्याची थडगी बांधून त्यावर विकास करणार असाल ते होऊन देणार नाही. आणि दुसरं काय आहे, सध्या प्रचलित रस्ता असताना दुसरा रस्ता करायची गरजच काय? देवाधर्माच्या नावानं तुम्ही नागपूरहून निघाला, तुम्ही पोहरादेवीला गेला, तुम्ही औंढा नागनाथला गेला, परळी वैजनाथला गेला, तुम्ही तुळजापूरला गेला, पंढरपूरला गेला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गेला, कोल्हापूर जिल्ह्यातलं धनगर समाजाचं श्रद्धान असलेलं संत बाळूमामाच्या मंदिरात गेला, तिथून पुढं कुठे निघाला? गोव्याला भक्तांचं काय काम आहे? हा, भक्त गोव्याला कुठे काय निघायला लागलेली ती? गोव्यापर्यंत रस्ता करायची गरजच काय? म्हणजे ह्याच्या पाठीमागं दुसरं काहीतरी कारण आहे. भक्ता आणि आपल्या साधू संतांनी देवाधर्म देवाधिकांनी सांगितलंय, अहो सत्तावीस हजार कोटी रुपये नाही सत्तावीस हजार एकर जमीन रस्त्याला जाणार आहे. साधारणपणे एका शेतकऱ्याची अर्धा एकर जमीन जाणार आहे असं आपण गृहीत धरलंय, तर जवळजवळ पंचावन्न हजार शेतकरी बाधित होणार आहेत. मग मला सांगा की एकतर यांनी कायदा करून शेतकऱ्याला जी काही जमिनीची किंमत दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे मिळत ती ती कवडीमोल करून टाकली. दुसऱ्या बाजूला सक्तीचं भूसंपादन आणलं. कुठल्या देवाला आवडेल हो की सत पंचावन्न हजार शेतकऱ्यांचा बळी देऊन आणि त्या रस्त्यावरनं भक्तांना माझ्या दर्शनाला यावं असं कुठल्या देवाला वाटेल का? मग देवाचं नाव घेऊन कशाला जनतेला लुटता?
सर, अधिकचा मावेजा मिळाला, तुम्ही सांगता त्याप्रमाणे दोन हजार तेराच्या कायद्यानुसार मावेजा मिळाला तर शेतकऱ्यांच्या विरोधात मावळ काय सर?
जोपर्यंत शेतकऱ्यांचा विरोध आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहे.
बरं, नांदेड जिल्ह्यात जे ते अवकाळी पाऊस झाला आहे, गारपीट झाली, प्रचंड वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं.
खरं तर ही वा नेहमीच झालेलं आहे. गारपीट, वादळ हे नेहमीच झालेलं आहे आणि ह्याला कारण वैश्विक तापमानवाढीमुळे निसर्गामध्ये झालेले बदल. अर्थात निसर्गाची छेड काढणारे राहिले बाजूला, शिक्षा मात्र शेतकरी भोगतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही, वर्षाला नुकसान व्हायला लागलेलं आहे. त्यासाठी एक ठोस कृती आराखडा तयार झाला पाहिजे. एन डी आर एफकडे प्रचंड असा पैसा आहे, बजेटमधनं तरतूद केली जाते, तो पैसा काढून ज्याचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, जसं एखाद्या वाहनाचा अपघात झाल्यानंतर त्याची संपूर्ण किंमत त्या वाहन मालकाला मिळते, त्या पद्धतीनं अशा पद्धतीनं नव नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं तर संपूर्ण पिकाची रक्कम त्याला मिळाली पाहिजे. सानुग्रह अनुदान म्हणून भीक घालण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण शेतकरी आता उद्ध्वस्त झालेला आहे. कालच कृषी मंत्र्यांनी लोकसभेमध्ये सांगितलं, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न हे शेतमजुरापेक्षाही कमी आहे. जरा तरी लाज वाटली पाहिजे सरकारला. अजून शेतकऱ्याला किती नागवणार आहात, किती गंडवणार आहात, हा खरा सवाल आहे.
साहेब, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे जे आहेत ते सातत्यानं त्यांच्या वक्तव्यांवर चर्चेत असतात. मात्र माहिती अशी मिळते की आज अजितदादांनी जे आहे त्यांना सुनावले, झापले, बेशिस्त वर्तनावरून जे आहे ते सगळा प्रकार घडला आहे. काय वाटतं तुम्हाला?
हे अजितदादाने ज्यावेळी त्या माणिकरावांनी शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्यावर केली त्याचवेळी करायला पाहिजे होतं. का असल्या असल्या माणसाला मंत्रिमंडळात घ्यायलाच नको होतं. कशासाठी घेतले मला माहित नाही, परंतु आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांची जमीन वाचावी म्हणून मी फिरतोय. दुसरा मुद्दा, महायुतीनं विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, जाहीरनाम्यामध्ये तसं आश्वासन दिलेलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये आता सरकारनं घुमजाव केलेला आहे. शेतकऱ्यांना गंडवून त्यांची मतं घेतली, परंतु शब्द पाळायला तयार नाही. दुसरं एक आश्वासन त्यांनी जाहीरनाम्यातून दिलेलं होतं, ते म्हणजे शेतकऱ्याचा जो हमी भाव आहे केंद्र सरकारनं जाहीर केलेला, त्याच्यावर वीस टक्के अनुदान आम्ही देऊ, तेही आश्वासन हवेत विरलं. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळत नाहीत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. कालच केंद्रीय कृषी मंत्र्यांनी लोकसभेमध्ये सांगितलं की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न हे शेतमजुरापेक्षाही कमी झालेलं आहे. खरं तर ही याची लाज वाटली पाहिजे आणि त्यामुळं देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या ह्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, त्याचं कारण हेच आहे. सौ का साठ करना और बाप का नाम चलाना अशी अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे. म्हणून या संदर्भात व्यापक जनजागृती करून राज्यकर्त्यांना याचा जाब शेतकऱ्यांनी विचारला पाहिजे. केवळ परिस्थितीला शरण जाऊन, परिस्थितीमुळे गांजून जाऊन आत्महत्या करण्यापेक्षा लढ्याला प्रवृत्त व्हावं, यासाठी माझा हा.